जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. हा व्हिडिओ जो आहे हा शेतकऱ्यांचे जे अंधभक्त मुलं आहेत, शेतकरी अंधभक्त नाही आहेत, त्यांची जी पुढची पिढी आहे काही शेतकऱ्यांची, ती अंधभक्त झालेली आहे. या अशा मूर्ख अंधभक्त नालायक पिढीसाठी गुजरातमधून एक न्यूज आलेली आहे. केंद्र सरकारने आत्ताच गुजरातच्या व्यापाऱ्यांना, गुजरातच्या शेतकऱ्यांना कांदा निर्यातीसाठी परमिशन दिलेली आहे. ही डिसेंबरपासून परमिशन बंद आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येत नाही. महाराष्ट्र हा मोठा कांदा निर्यात उत्पादन करणारा शेतकरी वर्ग आहे, राज्य आहे. गुजरात आपल्यापेक्षा अत्यंत कमी प्रमाणावर कांदा निर्यात करते आणि कांदा निर्यात बंद केल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते खानदेशातले शेतकरी असो, नाशिक, नगर, पुणे जिल्ह्यातला असो, यांना मोठा फटका बसलेला आहे. आणि आता इलेक्शन चालू असताना, आचारसंहिता चालू असताना गुजरातमध्ये इलेक्शनचा फायदा घेण्यासाठी किंवा काही फायनान्शियल गेन करण्यासाठी गुजरातचे व्यापारी कांदा आपल्या गुजरातच्या आणि महाराष्ट्रातल्या बंदरांमधून बाहेर पाठवू शकतात. 2000 मेट्रिक टन कांदा ते पाठवू शकतात. मात्र महाराष्ट्रातला शेतकरी आणि महाराष्ट्रातला मराठी व्यापारी हे पाठवू शकत नाही बाहेर. याच्यामध्ये मला दोन षडयंत्र वाटतात मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे हे षडयंत्र जे आहे ते आपल्या व्यापाऱ्यांना डुबवण्यासाठी आहे का? म्हणजे आपल्या व्यापाऱ्यांनी गुजराती व्यापाऱ्यांना माल द्यायचा आणि मग त्यांनी निर्यात करायचं, म्हणजे असा काहीतरी काळा बाजार करायचा. आणि दुसरं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा कांदा हा कवडीमोल भावाने घ्यायचा, महाराष्ट्राला खड्ड्यात घालायचं आणि मग हा कवडीमोल भावात घेतलेला कांदा हा गुजरात मार्गे निर्यात करायचा. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांची वाट लावायची, आपल्या व्यापाऱ्यांची वाट लावायची आणि फायदा सगळा हा गुजरातच्या व्यापाऱ्यांना करून द्यायचा, गुजरातच्या शेतकऱ्यांना देखील नाही. लक्षात घ्या, कारण हे काही शेतकऱ्यांचं सरकार नाही, हे व्यापाऱ्यांचं सरकार आहे, अदानी अंबानीचं सरकार आहे. आणि ते देखील आता इलेक्शन काळात करायचं. त्याचा कदाचित असा गवगवा करण्यात येईल गुजरातमध्ये की बघा आपला कांदा निर्यात सुरू झाली, आणि मग तिथल्या शेतकऱ्यांना पण एक हवा निर्माण करण्यात येईल. काय जे माल ज्यांच्याकडे उरलेला सुरलेला असेल त्यांना थोडाफार भावाचं आमिष दाखवून, गाजर दाखवून तिथे इलेक्शनमध्ये याचा फायदा करून घेण्यात येईल. मात्र महाराष्ट्रातला शेतकरी तोंडच बघत राहील. महाराष्ट्रात ना कापसाला भाव, ना सोयाबीनला भाव, ना कांद्याला भाव, ना इतर कुठल्या पिकांना भाव. शेतकऱ्यांना भाव डबल करू, शेतकरी श्रीमंत होईल अशा आश्वासन देऊन पुढे आलेल्या, मला आठवतं खानदेशात नरेंद्र मोदींनी त्यांच्या भाषणात सांगितलं होतं की मैं आपका प्याज खाता हूँ और आपके प्याज का मैं ऋण चुकाऊंगा, आपको मैं अमीर बनाने में सहाय्यक होऊंगा, आपके लिए अच्छी पॉलिसीज लावूंगा. आणि मात्र महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, कापूस उत्पादक असो, कांदा उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक असो, यांना कोणालाही भाव मिळालेला नाही. आणि महाराष्ट्रातलं हे जे सरकार आहे असंविधानिक शिंदे सरकार, फडणवीस सरकार, पवार सरकार हेही या बाबतीत काहीच करत नाहीत ना. भाजप सत्ताधारी गटातले जे लोक आहेत याच्यासाठी काय आवाज उठवतात, कोणीही काही करत नाही. त्यामुळे येणाऱ्या ज्या 5-6 इलेक्शनच्या ज्या फेऱ्या उरलेल्या आहेत याच्यामध्ये याचं उत्तर मराठी शेतकऱ्याने, मराठी जनतेने दिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांचे जे मुलं अंधभक्ती करत असतील, तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, आता तरी डोळे उघडा, हा मूर्खपणा नालायकपणा सोडा आणि तुम्ही शेतकऱ्यांचे व्हा, राज्याचे व्हा, देशाचे व्हा. ही मोदी भक्ती सोडा. हिच्यामुळे आपल्या देशाचा विनाश होतो आहे, अर्थकारण आपलं वेस्ट होत आहे, खड्ड्यात जात आहे. त्यामुळे आता भानावर या. मित्रांनो, प्लीज हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या मुलांना फॉरवर्ड करा, शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. तुमच्या ग्रुप्समध्ये अंधभक्त असतील त्यांना बघायला सांगा की हे काय चाललेलं आहे, म्हणजे त्यांचे आता तरी डोळे उघडतील. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.